ये भाइ तुल भावे हाती धरिले ऐका मावशी सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू पण ते आता कुंकू राहिलं का पूर्वीच्या माता मावल्या एक एक कृपा एवढं कुंकू लावायचं पण ते आता कुंकूच राहिलं नाही मावशी कुंकू वाल्या तुवाशिनी झाल्या <laughs> काटिकली गेला आरशाला काटिकडाला काटिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला नवरा कुठं <laughs> <laughs> <चा पाये> <laughs> सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू सौभाग्याचं प्रतीक काय कुंकू आहे हा पण आता खेडेगावामध्ये आल्यानंतर मावशी कुंकू पाहिला तरी मिळतो शहरामध्ये गेल्यानंतर चष्मा लावून बघावं लागतं की बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू आणि कुंकवाचं महत्व जर ऐका वाटत जर असल तर आमच्या सीता मैयाकडून ऐकावे काय ज्या वेळेस अरण्यामध्ये सीतामय़ा कपाळावर कुंकू लावायचे भांगामध्ये मध्ये सेंदूर लावायच्या त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले झाले हनुमंतराय उपस्थित झाले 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 मग हनुमंतरायने सीतामयाला प्रश्न विचारला आमच्या आमच्या काव सीतामय्या तुम्ही जे कुंकू लावता हे सेंदूर लावता या कुंकवाच महत्व काय या सेंदुराच महत्व काय त्यावेळेस सीताम खूप गोड उत्तर दिलं एक महिलेच्या कपाळावर कुंकू मोठ जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठ मालकाचं आयुष्य प्रतीक आहे काय म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात अना झाले स्वानंद कुरकुला घेऊन आले प्रेमाचे कुंकू भाडे लाविले सदभक्ती भावे बोराटे हाती धरले पूर गुंडा बैठला की दादा हे बसलो कि बघ वाढायच्या नावानं बो बा दादा एके अर्धिक वर भाकर घेऊन ये गटगट पेटले घेऊन तुला सुया देते पिना देते डिस्कोचा मनी देते सिंग देते मावशी या म्हाताऱ्याला खेळा खोकोळा देते घेऊन घेऊन येऊ ने घेऊन ये हम शब्द बोले चोखडी खडी माझा शिकून ऐक्या आवडी बुरगुंडा भोई न दिले बर चालू असलेल्या बारुडाचं कौतुक करून एकावन्न रुपयाचं बक्षीस दिलं धन्यवाद अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे त्याचं नाव आहे जुहू अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे त्याचं नाव आहे जुहू बप्पांचं नाव घेते चांगल्या बोले दार वाडके आका वाडके वरल्याडूची अक्का चष्म्यातून शोधून बघते मावशी काय वाढव हो ना वाडके भेकारी आला काहीतरी रोज येत का दार आला तुझ्या भेकारी वाडके काहीतरी वाडके वाडके लाडक्या बहिणीचा पैसे घेते मावशी पण काय वाढव हो ना वाडगे माव <laughs> <laughs> बस पिन त्या गरिबी बस म्हणलं तर, बस तर बसत नाही मग तुम्हाला संस्था संस्था बघायच्या संस्था बघायच्या तुला मोठ तर बप्पा पैसे टाकायचे रिदीला आजी आली आजी आली आजी आली दिलं नाही नाग नाही नाग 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 माझे बबडे योगेश बाप्पा आपले बाबा आहेत घेऊन येत्यात मला मला बी कळतय तुला पाचशेची नोट बघितल्याशिवाय शांत बसू वाटत मला बी कळतय र ना शांत बस शांत ना ना आजी आली आजी आली आजी आली ना बप्पा होय त्यात दि ना ग आजी आली बस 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 शांत बस

पप्पास्तान नम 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 भक्त वाडगेवरा भक्ता लागे स्तंभ फुडोनी हिरण्य कश्य पुचा वध करोनी भक्त प्रलाद कुरकुला रक्षिला नाव सांगा <coughs> ना बर्मदेव बर्मदी होते बर्मदेव बाई बर झालं या मग जोडलं कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव बर्मदेवच होत बर्मदे <laughs> काय काय ऐका नाव घेते रोज आपल्याला घरात आई म्हणते जेव ग माय रोज आपल्याला घरात काय काय म्हणते जेव ग माय बर्म नाव घेते रस पेलाय मल्ले माय बर्मू <laughs> <ना पर मुँँ। laughs> वाडगे माय ज्ञान दे नाम देवा संत जन सबे कुरकुले के उन भी मा राहिले शेवयो बुर्गुंडा भोई लग बुर्गुंडा